नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा टोटल दहा कंपन्यांबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्यामध्ये D I S म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आपली होल्डिंग चार पर्सेंटपेक्षाही जास्तीने इन्क्रीज केली आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले बोलूया axis bank लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती eight point two nine percent, F I एसची होल्डिंग होती fifty one point seven eight percent, D I एसची होल्डिंग होती thirty three point two one percent आणि पब्लिकची होल्डिंग होती six point seven one percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रमोटर्सने आपली होल्डिंग कमी केली आहे eight point two three percent. F I एसने सुद्धा आपली होल्डिंग कमी केली आहे forty seven point three two percent आणि पब्लिकने आपली होल्डिंग थोडीशी इन्क्रीज केली आहे six point nine seven percent. आणि मित्रांनो, इथे डी आयजने आपली होल्डिंग जबरदस्तपणे इन्क्रीज केली आहे thirty seven point four eight percent. चला आता बोलूया महानगर गॅस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती thirty two point five zero percent, F I एसची होल्डिंग होती thirty four point two zero percent, D I एसची होल्डिंग होती fifteen point four six percent, गव्हर्नमेंटची holding होती टेन पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग होती seven point eight four percent. आणि या कंपनीमध्ये प्रमोटर्सने आपली होल्डिंग डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये अनचेंज ठेवली आहे. तसेच एफ आय एसने आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे आणि इथे पब्लिकने आपली होल्डिंग इन्क्रीज केली आहे. तसेच गव्हर्नमेंटने सुद्धा आपली होल्डिंग अनचेंज ठेवली आहे. परंतु मित्रांनो, या कंपनीमध्ये डी आयजने आपली होल्डिंग डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ॲग्रेसिव्हली इन्क्रीज केली आहे twenty one point one zero percent. चला आता बोलूया वेलस्पन कॉर्प लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती फिफ्टी पर्सेंट, एफ I एसची होल्डिंग होती eleven point six five percent, D एसची होल्डिंग होती eleven point four one percent आणि पब्लिकची होल्डिंग होती twenty six point nine zero percent. आणि या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सने आपली होल्डिंग अनचेंज ठेवली होती. तसेच एफ I एसने आपली होल्डिंग थोडीशी इन्क्रीज केली होती आणि डी आयजने आपली होल्डिंग ॲग्रेसिव्हली जबरदस्तपणे इन्क्रीज केली होती आणि पब्लिकने आपली होल्डिंग डिक्रीज केली होती.
चला आता बोलूया home first finance company India लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती twenty three point three eight percent, F I एसची होल्डिंग होती twenty five point five seven percent, D I एसची होल्डिंग होती twelve point four one percent आणि पब्लिकची होल्डिंग होती thirty eight point six two percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सने आपली होल्डिंग डिक्रीज केली होती fourteen point three one percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली होल्डिंग इन्क्रीज केली होती thirty seven point nine one percent. तसेच डी आयजने सुद्धा आपली होल्डिंग जबरदस्तपणे इन्क्रीज केली होती eighteen point two eight percent आणि पब्लिकने आपली होल्डिंग डिक्रीज केली होती twenty nine point five zero percent. चला आता बोलूया ग्रॅन्युअल्स इंडिया लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती thirty eight point eight seven percent, F I एसची होल्डिंग होती nineteen point four nine percent, D I एसची होल्डिंग होती fourteen point eight five percent आणि पब्लिकची होल्डिंग होती twenty six point eight zero percent. आणि या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सने आपली होल्डिंग थोडीशी डिक्रीज केली होती thirty eight point eight five percent आणि एफ आय एसने सुद्धा आपली होल्डिंग डिक्रीज केली होती fifteen point eight seven percent आणि डी आयजने आपली होल्डिंग जबरदस्तपणे इन्क्रीज केली होती nineteen point five seven percent आणि पब्लिकने सुद्धा आपली होल्डिंग डिक्रीज केली होती twenty five point seven one percent. चला आता बोलूया सॅनसेरा इंजिनिअरिंग लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती thirty four point seven eight percent, F I एसची होल्डिंग होती nineteen point five one percent, D I एसची होल्डिंग होती thirty two point four seven percent आणि पब्लिकची होल्डिंग होती thirteen point one eight percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सने आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे thirty point three three percent आणि एफ आयजने आपली होल्डिंग इन्क्रीज केली आहे twenty point five four percent आणि डी आयजने आपली होल्डिंग इन्क्रीज केली आहे thirty seven point five three percent आणि पब्लिकने आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे eleven point five five percent. चला आता बोलूया के ई I industries लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती thirty seven point zero six percent, F I एसची होल्डिंग होती thirty one point one one percent, D I एसची होल्डिंग होती sixteen point zero one percent आणि पब्लिकची होल्डिंग होती Fifteen point eight two percent. आणि या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सने आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे thirty five point zero one percent. तसेच एफ आय एसने सुद्धा आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे twenty nine point seven five percent. आणि या कंपनीमध्ये डी आयजने आपली होल्डिंग डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये इन्क्रीज केली आहे twenty point seven two percent. आणि पब्लिकने सुद्धा आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे fourteen point five two percent. चला आता बोलूया वंडेरला हॉलिडेज लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती sixty nine point seven nine percent, F I एसची होल्डिंग होती three point six zero percent, D एसची होल्डिंग होती six point nine five percent आणि पब्लिकची होल्डिंग होती nineteen point six five percent. आणि या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सने आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे sixty two point two six percent, F आयजने आपली होल्डिंग इन्क्रीज केली आहे seven point four one percent आणि डी आयजने सुद्धा आपली होल्डिंग जबरदस्तपणे इन्क्रीज केली आहे twelve point zero six percent. आणि या कंपनीमध्ये पब्लिकने आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे eighteen point two eight percent. चला आता बोलूया आर सिस्टीम्स इंटरनॅशनल लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती fifty one point nine three percent, F I एसची होल्डिंग होती point four three percent, D एसची होल्डिंग होती one point seven two percent आणि पब्लिकची होल्डिंग होती forty five point nine five percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सने आपली होल्डिंग अनचेंज ठेवली आहे आणि एफ आयजने आपली होल्डिंग जबरदस्तपणे इन्क्रीज केली आहे. तसेच डी आयजने सुद्धा आपली होल्डिंग जबरदस्तपणे इन्क्रीज केली आहे आणि पब्लिकने आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे thirty six point six five percent. चला आता बोलूया यथार्थ हॉस्पिटल अँड ट्राउमा केअर सर्व्हिसेस लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सची होल्डिंग होती sixty six point five four percent, F I एसची होल्डिंग होती six point two eight percent, D एसची होल्डिंग होती six point nine seven percent आणि पब्लिकची होल्डिंग होती twenty point two zero percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसनुसार प्रमोटर्सने आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे sixty one point four four percent, F I एसने आपली होल्डिंग इन्क्रीज केली आहे nine point seven eight percent, D आयजने आपली होल्डिंग इन्क्रीज केली आहे eleven point five zero percent आणि पब्लिकने सुद्धा आपली होल्डिंग डिक्रीज केली आहे seventeen point two seven percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल अशा दहा कंपन्या बघितल्या ज्यामध्ये.
D I Sने आपली होल्डिंग चार पर्सेंटपेक्षाही जास्तीने इन्क्रीज केली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.